नमस्कार. आत्मनिर्भर भारत या कार्यक्रमामध्ये मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. येत्या 21 जून 2025 रोजी 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा होणार आहे. योगाचं महत्त्व अनमोल असून केवळ शारीरिक तंदुरुस्तीसाठीच नाही तर मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी देखील योग ही अमूल्य देणगी आहे. संयुक्त राष्ट्रांच्या 69व्या महासभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा प्रस्ताव मांडला होता. त्याला संयुक्त राष्ट्रांच्या 193 देशांपैकी 175 देशांच्या प्रतिनिधींनी पाठिंबा दिला आणि हा प्रस्ताव मंजूर झाला. तेव्हापासून 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा होतोय. योगविद्येच्या जडणघडणीसाठी भारत कटिबद्ध असून आपली प्राचीन योगविद्या फक्त भारतापुरती सीमित न ठेवता भारताबाहेर देखील तिचा प्रचार प्रसार केला जातोय. भारताबाहेर पाश्चिमात्य युरोपीय देशांसह अनेक खंडातल्या देशांनी योगाभ्यासाचं महत्त्व ओळखलं असून योगाची लोकप्रियता योग काळाच्या कसोटीवर उतरलेली जीवन जगण्याची साधना आहे हे अधोरेखित करते आहे. म्हणूनच भारतानं जगाला दिलेली ही योगाची देणगी भारताची सॉफ्ट पॉवर अर्थात सुप्त शक्ती आहे. या विषयावर बोलण्यासाठी आज आपल्याशी चर्चा करणार आहेत पुण्याच्या निरामय योग संस्थेच्या पदाधिकारी आणि योग प्रचारक डॉक्टर नीता पद्मावत. नमस्कार नीताजी, या कार्यक्रमामध्ये या मुलाखतीमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार सर.
हां नीताजी, 2014 साली संयुक्त राष्ट्रांनी आंतरराष्ट्रीय योग दिन जाहीर केल्यापासून जगभरामध्ये एकंदर योगाचा कसा प्रसार झाला आहे याबाबत आपली निरीक्षणं काय आहेत?
योगा ही तशी तर मूळ खूप जुनी संस्कृती आहे आपल्या भारताची आणि त्याचा प्रसार हा अनादिकालापासून सुरूच आहे. मात्र तुम्ही आत्ताच बोलले तसं की योगा डे हा आपला 21 जून पासून 2014 पासून सुरू आहे. डिसेंबर 2014ला प्रस्ताव मान्य झाला आणि त्यानंतर 21 जून 2014 पासून आतापर्यंत म्हणजे 11 वर्ष झाली आहे की योगा डे सेलिब्रेट केला जातोय. तर यामध्ये खूप राजकीय दृष्ट्या याला आत्ता मान्यता भेटली असली तरी खूप पूर्वीपासून योगाचा प्रसार आणि प्रचार होत आहे आणि यात आता राजकीय स्थान भेटल्यामुळे याचा खूप घरोघरी आपण योग गंगा नेऊ शकलो आहोत. त्यामुळे लाखोच्या संख्येतून जगभरातून सर्वजण यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत आणि ही एक विश्वकल्याणाचा उत्सव आहे. त्यामुळे सर्वजणांनी यात उत्स्फूर्तपणे, आत्ताच तुम्ही बोललं की 175 देश राष्ट्रांनी त्याला पाठिंबा दिला आहे, तर उत्स्फूर्तपणे आपण हा योग दिवस साजरा करत आलो आहोत गेल्या 11 वर्षापासून.
हां, पण म्हणजे पण एकंदर जो प्रचार होतोय किंवा प्रसार होतोय जगभरामध्ये आणि जगभरामध्ये त्याचा स्वीकार नेमका कशा प्रकारे केला जातोय असं तुम्हाला वाटतंय?
लाखोच्या संख्येत.
म्हणजे योग दिनानिमित्त वेगवेगळ्या प्रकारची सत्रं आयोजित केली जातात, योगाभ्यासाची शिबिरं आयोजित केली जातात, पण त्या व्यतिरिक्त उरलेले 364 दिवस जगामध्ये काय चालतं योगाभ्यासाच्या दृष्टिकोनातून?
सर, योगा दृष्टिकोनातून म्हणजे आता आपले जरी 14 वर्ष झाले असते तरी खूप अनादिकालापासून मी म्हटलं तसं वेगवेगळ्या योग संस्थांद्वारे हा कार्यक्रम चाललेला असतो. वर्षभर 365 दिवस चाललेला असतो. योगा डे हा काही एका दिवसाचा उत्सव नाहीये. तर भारतामध्ये बऱ्याच संस्था आहेत योगाच्या, जिथे माझं शिक्षण झालेलं आहे, जिथून मी मास्टर डिग्री प्राप्त केली आहे, ते बँगलोरचं आंतरराष्ट्रीय योगा संस्थान आहे, अनुसंस्थान आहे. म्हणजे तिथे बऱ्यापैकी रिसर्च पण केले जातात.
बरं.
तशा प्रकारच्या रिसर्च युनिट ह्या भारतामध्ये खूप आहेत आणि भारताबाहेरही खूप आहेत.
अच्छा.
जिथे यसव्यासा म्हणून जे बँगलोरचं आंतरराष्ट्रीय योग अनुसंधान आहे, तिथे जर दरवर्षी योग शिक्षक किंवा डिग्रीसाठी म्हणा, PhD साठी म्हणा ऍडमिशन होतात. एका वर्षात 2 वेळेस होतात तिथे. तर एका बॅचमध्ये जवळपास 195 ते 200 विद्यार्थी असतात. आणि मला आनंद होतो या गोष्टीचा की त्या 200 पैकी जवळपास 50 विद्यार्थी हे फॉरेनर असतात.
बरं.
म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये योगाचा प्रसार होत आहे फॉरेनमध्ये सुद्धा किंवा पाश्चिमात्य देशामध्ये सुद्धा. त्यामुळे नक्कीच सगळ्याच बाजूने योगाचा प्रसार खूप चांगल्या प्रकारे होत आहे, भारतातही आणि भारताच्या बाहेरही. वेगवेगळ्या संस्थांच्या मार्फत होत आहे, इंडिव्हिज्युअल लेवलवर होत आहे. बरेच योग शिक्षक दरवर्षी तयार होतात आणि ते आपापल्या सोसायटीमध्ये म्हणा किंवा आपापल्या एरियामध्ये योगाचे क्लासेस सुरू करतात.
अच्छा.
त्यामुळे 365 दिवस नक्कीच योगा वेगवेगळ्या स्वरूपात चालतो सगळीकडेच.
बरोबर. नीताजी, आपण सध्या बघतोय जगामधली परिस्थिती कशी आहे, ती एकदम तणावपूर्ण परिस्थिती आहे, संघर्ष उफाळत असतो वेगवेगळ्या भागांमध्ये. तर ह्या पार्श्वभूमीवरती ही तणावपूर्ण जागतिक परिस्थिती पाहता योगाभ्यासाचा स्वीकार जगानं कशा प्रकारे करायला हवा असं वाटतं?
सर, हे पहा, मी एक योग साधक किंवा योग शिक्षक असल्यासोबतच व्यवसायानं डॉक्टर आहे.
बरोबर.
त्यामुळे आरोग्य म्हणा किंवा तणाव म्हणा या गोष्टीशी मी खूप निगडीत आहे किंवा जवळचा संबंध आहे आमचा.
तर आतापर्यंत कसं चालत आलेलं आहे की जवळजवळ 1980 पर्यंत साथीचे रोग हे खूप जास्त प्रमाणात होते. जसं प्लेग असेल, मलेरिया असेल, या आजारामुळे लोक खूप झपाट्याने खाली म्हणजे लोकसंख्या कमी होत होती. म्हणजे हे आजार मूळ होते त्यावेळेसचे मुख्य तणावाचे कारण होते. मात्र 1980 नंतरचा कालावधी हा बऱ्यापैकी आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रावीण्य प्राप्त केलं, या आजारांना आपण आटोक्यात आणलं. पण त्यानंतरचे जे आजार सुखसोयीमुळे निर्माण झालेले, म्हणजे जिथे जीवनशैलीचे आजार आपण ज्याला म्हणू की जे माणूस इकडे सुखसोयीनं राहू लागला, जगू लागला, त्याला ह्या चिंता मिटल्या. साथीचे आजार म्हणा किंवा जसे फिल्टर आले किंवा प्रदूषण आपण कमी करू शकलो किंवा आटोक्यात आणू शकलो, त्यानंतरचे जे आजार आहेत ते हे आता तणावाचे आजार सुरू झाले. याचं कारणही तसंच आहे. मी आत्ताच बोलले तसं बैठक जीवनशैली असेल किंवा जीवनशैलीतले जे दुष्परिणाम असतील त्याच्यामुळे माणूस अतिविचार करू लागला, अति कॉम्पिटिशन होऊ लागली, त्यामुळे तणावाचे जे आजार आहेत जसं की हृदयविकार असेल, मधुमेह असेल, लठ्ठपणा असेल, हे सगळे आजार जास्त म्हणजे मोठ्या प्रमाणात होऊ लागले. म्हणजे जगाच्या आरोग्याच्या जी स्तर आहे त्याच्यात 1 नंबरवर 2 नंबरवर हे तणाव, हृदयविकार किंवा डायबिटीज, लठ्ठपणा हे वरच्या स्तरावर आता आलेले आजार आहेत, जे की लाईफस्टाईल चुकीची असल्यामुळे होतं. तर त्याला नक्कीच उत्तर हे योगाच आहे माझ्या मते. कारण योगा हा फक्त शरीरावर काम करणारा नसून मनावरही काम करणारा शास्त्र आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही हा आता विचार सांगितला, हे तत्व तुम्ही सांगितलं, पण ह्या तत्वाच्या अनुषंगाने जर विचार केला तर असं वाटतंय का तुम्हाला की जगानं योग पूर्णपणे स्वीकारला आहे, आत्मसात केलेला आहे? थोडक्यात सांगायचं तर भारताच्या योगविचारांची शक्ती पुरेशी ओळखली गेली आहे जगभरात, असं आपल्याला वाटतं का?
नक्कीच सर, नक्कीच. या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी एक सांगेल की जिथे पिकतं तिथे विकत नाही अशी कंडिशन सध्या झालेली आहे. म्हणजे काय झालंय एकंदरीत की योग हा भारताचा संस्कृती आहे किंवा भारताने दिलेली जगाला देणगी आहे जी खूप मोठ्या प्रमाणात आहे. पण भारतापेक्षाही जगभरात दुसऱ्या पाश्चिमात्य देशात म्हणा किंवा आता तुम्ही बोलले तसे युरोपियन देशामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार जास्त प्रमाणात होतो. म्हणजे तिथे त्यांनी, मी आत्ताच बोलले तसं आमची जी युनिव्हर्सिटी होती, जी आंतरराष्ट्रीय युनिव्हर्सिटी आहे योगाची, तिथे 150 पैकी 50 लोक हे फॉरेनर होते. म्हणजे ते इथून शिकून जातात आपले योगा आणि त्यांच्या तिथे इम्प्लिमेंट करतात व्यवस्थित. शाळे लेवलवर असो की कॉर्पोरेट जगात असो की ते व्यवस्थित योगा शिकवतात. आणि त्या लोकांनी योगाला मान्यता एवढी जास्त मोठ्या प्रमाणात दिल्यामुळे आपल्याला आता थोडीशी जाणीव होती की योगा किती महत्वाचा आहे आणि मग आपण त्याचा स्वीकार करत आहोत.
तर मला हे नक्कीच वाटतं की जगभरात योगाचा खूप चांगल्या प्रकारे स्वीकार झाला आहे, इव्हन भारतापेक्षा जास्त चांगल्या प्रकारे, असं माझं तरी मत आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
कारण आमचे बरेचसे कलिग्स हे बाहेर देशामध्ये आहेत, तिथे योगा शिकवतात, तर तिथे रिस्पॉन्स खूप चांगला आहे लोकांचा. म्हणजे त्यांनी राजकीय दृष्ट्या सुद्धा त्या लोकांनी स्वीकारलंय आणि प्रत्येक जागी त्यांनी मेंडेटरी म्हणजे सक्तीनं योगा केला, शाळेच्या लेवलला म्हणू की कामाच्या जागी म्हणू की कुठेही म्हणू, योगा त्यांनी इन्क्लूड केलेला आहे प्रत्येक त्यांच्या शेड्यूलमध्ये.
अच्छा. बरं. ओके.
तशी आवश्यकता भारतामध्ये जास्त प्रमाणात आहे. त्यांच्यापेक्षा आपण थोडेसे त्या बाबतीत उदासीन आहोत.
अच्छा. नीताजी, यंदाच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची संकल्पना आहे एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योग. तर ही संकल्पना कशी नेमकी स्पष्ट करता येईल आपल्याला?
सर, दरवर्षी योग डेचा थीम ही वेगळ्या प्रकारची असते.
बरोबर.
यावेळेसची खूप सुंदर थीम आहे, वन अर्थ वन हेल्थ. तर ही अर्थ कशी गोल आहे आणि ती फक्त म्हणजे या अर्थवर किंवा या जगाच्या पाठीवर फक्त माणूस हा एक एकमेव प्राणी राहत नाहीये. आपण माणसासोबत वेगवेगळ्या प्राणी जाती आहेत, सूक्ष्म जंतू आहेत, जीव आहेत, त्याप्रमाणे झाडं आहे, वृक्ष वेली आहेत, हवा आहे, पाणी आहे. तर या सगळ्यांच्या आरोग्याचा विचार आपण या दृष्टिकोनाने करायला पाहिजे. म्हणजे वन अर्थ वन हेल्थ, तर ही हेल्थ फक्त मानवीय हेल्थ न राहता, म्हणजे जगभराच्या फक्त मानवाची हेल्थ न राहता अर्थचं आरोग्य कसं सुधारता येईल. आता ह्या अर्थच्या आरोग्यामध्ये अर्थची सॉइल पण आली, अर्थचं एअर पण आलं, अर्थचं वॉटर पण आलं, अर्थचे दुसरे वृक्ष वेली असतील, पर्यावरण असेल, विविध जंतू असतील, या सगळ्यांचा आपण हेल्थचा विचार करायला पाहिजे. तर आपण असं म्हणू शकू की वन अर्थ वन हेल्थ.
अगदी, म्हणजे आपण कुठल्याही प्रकारचं वर्गीकरण न करता जगभरातल्या प्रत्येक व्यक्तीचं आणि प्रत्येक घटकाचं आरोग्य हे सारखंच आहे आणि त्या आरोग्य पालन कसं करायला हवं, आरोग्याची काळजी कशी करायला हवी जगभरामध्ये, ते एकाच दृष्टिकोनातून त्याचा विचार करायला पाहिजे आणि त्यासाठी सामायिक मुद्दा म्हणजे योगाभ्यास आहे. मला वाटतं ही संकल्पनेमागचं इंगित असावं.
हो,
नीताजी, मगाशी तुम्ही बोलता बोलता सांगितलं की आज जरी हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करायला सुरुवात झालेली असली, म्हणजे आता 11 वर्ष झाली, 2014 साली याची सुरुवात झाली, तरी योगविद्या आपल्याकडची प्राचीन आहे, हजारो वर्षापूर्वी विकसित झालेली ही योगविद्या आहे. तर ही योगविद्या आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये नेमकी कशी सुसंगत ठरते?
बरोबर. हे पहा, आजचं तंत्रज्ञान किंवा ते युग जे आहे त्याच्यामध्ये योगाचं इन्क्लूड होणं खूप गरजेचं आहे. कारण आता काय होत आहे की हे तंत्रज्ञान जसं विकसित झालंय तसं सुखसोयी वाढल्यात आपल्या. म्हणजे आधी जर पाहिलं तर आधीच्या बायका साधं पीठही दळायचं असेल तर त्यांना जात्यावर दळावं लागत होतं. छोटंसं वाटण भाजीसाठी करायचं तरी ते दळावं लागत होतं किंवा कुटावं लागत होतं. म्हणजे ह्या सगळ्या शारीरिक क्रिया खूप जास्त होत्या.
आता ते कमी झालं या सगळ्या तंत्रज्ञानामुळे म्हणा, मिक्सर आलं आहे किंवा दळणासाठी गिरणीवरून दळण येऊन जातं, म्हणजे वेळ आपला वाचलेला आहे. पण त्याबरोबर शारीरिक कष्ट कमी झाले आहेत, मात्र मानसिक कष्ट वाढलेत. म्हणजे मेंदूला जास्त वर्क करावं लागतंय ॲज कम्पेअर टू शरीर. तर त्यासाठी जर मेंदूला इतकं जास्त वर्क करावं लागतंय की तो मेंदू थकतोय एकंदरीत. तर या मेंदूला आपल्याला परत उत्तेजित करण्यासाठी काही प्राणायामाच्या मदतीने किंवा स्ट्रेचिंगच्या मदतीने, आसनामध्ये बऱ्यापैकी स्ट्रेचिंग असते. आसन शरीरापुरतं दिसत असलं तरी ते मनावर कार्य करणारं असतं, कारण मन आणि शरीर हे काही दोन वेगळे भाग नाहीये, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
बरोबर.
जर तुमच्या मनामध्ये स्ट्रेस असेल तर तो कुठे ना कुठे शरीरावर सेटल होतो, कुठल्या ना कुठल्या जॉईंटला तो आखडतो. त्यामुळे योगासनाचा मूळ उद्देश हा आहे की आपण शरीराच्या हालचाली करून किंवा एक विशिष्ट पोज करून आपण मनावरचा स्ट्रेस रिलीव्ह करू शकतो. म्हणजे व्हायसो वर्सा प्रोसेस होते. जसं मनावर एखादा स्ट्रेस किंवा तणाव असेल तो शरीरावर कुठेतरी जाऊन सेटल होत असतो आणि आपण जर शरीराची काही क्रिया केली तर तो मनावरचा रिलीज होतो. म्हणजे ही जी व्हायसो वर्सा क्रिया आहे ती खूप महत्वाची आहे सध्याच्या युगामध्ये, कारण आपले जास्तीत जास्त कामं ही बैठक आहेत, तासन तास लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर समोर बसून करायची कामं आहेत. तर या कामासाठी मेंदू खूप खर्च होतो, मेंदूला ऑक्सिजनची गरज वाढलेली आहे सध्या. तर यासाठी आपल्याला प्राणायाम मदत करू शकतो. तर अशा प्रकारे आपण जर आत्ताच्या युगामध्ये प्राणायाम इन्क्लूड सॉरी योगा इन्क्लूड केला तर जास्त मदत होईल सुसह्य होण्यासाठी ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स.
हां, एकंदर आपण जर मानवी जीवनाचा विचार केला तर मानवी जीवनाचे टप्पे वेगवेगळे आहेत, वयाचे टप्पे वेगवेगळे आहेत. म्हणजे माणूस सुरुवातीला बाल्यावस्थेमध्ये असतो, नंतर तो यौवनावस्थेमध्ये येतो, नंतर तो मध्यम वयाचा होतो, नंतर त्याची वाटचाल वृद्धत्वाकडे होते. या मानवी जीवनाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे योग आपण करू शकतो किंवा ते कशा प्रकारे करायचे हे तुम्ही सांगू शकाल का?
खूप छान प्रश्न आहे सर. तर बालवयामध्ये जर शाळेमध्येच तुम्ही योग इन्क्लूड केला, मेंडेटरी केला किंवा सक्तीनं केला शाळेमध्येच, तर असं म्हटलं जातं की आपल्या ज्या बालवयात जे संस्कार झालेले असतात, म्हणजे आपलं सॉफ्टवेअर जे आहे ते बालवयातच डेव्हलप होतं.
बरोबर.
जवळपास 7 वर्षापर्यंत आपल्या मेंदूचं सॉफ्टवेअर डेव्हलप होतं आणि ते जे सॉफ्टवेअर तयार झालेलं आहे ते आयुष्यभर आपल्यावर रिफ्लेक्ट होत राहतं. म्हणजे त्याचंच जसं तयार झालं आहे बालवयात त्याचाच परिणाम पूर्ण आयुष्यभर आपल्याला दिसायला भेटतो. त्याच्यामुळे जर आपण बाल्यावस्थेमध्येच काही आसनं, प्राणायाम यांचं इन्क्लूड केलं तर ती खूप चांगल्या प्रकारे त्याची डेव्हलपमेंट, म्हणजे आपण जो पुढचा जो आपला नागरिक आहे त्याला आपण चांगला संतुलित बनवू शकतो, भावनिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, सगळ्याच दृष्टीने, मानसिकदृष्ट्या त्याला संतुलित बनवू शकतो.
बरोबर.
तसंच प्रौढावस्थेमध्ये सुद्धा असणारे प्रॉब्लेम्स वेगवेगळ्या प्रॉब्लेम्सना त्यांना फेस करावं लागतंय. इव्हन आत्ताचा येणारा प्युबर्टी एज हा खूप अर्ली झालेला आहे.
हं, हं.
आपण वेगवेगळ्या माध्यमांना काय म्हणतात त्याला सामोरे जात आहोत. त्याच्यामुळे जो प्युबर्टी एज आहे, हार्मोनल चेंजेस आहेत, ते खूप लवकर होत आहेत. तर जर आपण याच काळामध्ये सूर्यनमस्कार काढले किंवा अशा प्रकारचे व्यायाम प्रकार केले तर हा प्युबर्टी एज थोडासा आपण सरकू शकतो किंवा लांबवू शकतो आणि या वयामध्ये आपण संतुलन साध्य करू शकतो. त्याचबरोबर प्रौढावस्थेनंतर झालं, योगा हा असा आहे म्हणजे आपण जिम मधल्या एक्सरसाइज ज्या पाहू त्या निरोगी व्यक्तीच करू शकतो, कारण तिथे खूप बलाचं काम असतं. मात्र योगामध्ये तसं नाहीये.
बरोबर.
त्यामुळे योगामध्ये एक श्लोक आहे की रोगी व्यक्ती असेल, निरोगी असेल, बाल असेल, वृद्ध असेल, सर्वजण करू शकणारी असा हा एक व्यायाम नाही म्हणता येणार, पण योग प्रकार आहे की ज्याच्यामध्ये ते सर्वजण करू शकतात. योगा थेरपी ही फक्त रुग्णावर केली जाते, म्हणजे रोगी असेल तर त्यालाही विशिष्ट प्रकारचे आसनं किंवा प्राणायाम सांगून आपण त्याची हेल्थ सुधारू शकतो. त्यामुळे सगळ्याच लेवलचे लोक योगा करू शकतात.
बरोबर.
जसं की काही व्यायाम प्रकार असतील किंवा जिम मधल्या काही एक्सरसाइज असतील, काही प्रकारचे खेळ असतील, ते खूप बल असणारे लोकच करू शकतात किंवा निरोगी लोकच करू शकतात.
अगदी
तसं योगाच्या बाबतीत नाहीये. ती अबाल वृद्ध सगळे करू शकतात, रोगी निरोगी सर्वजण ते अंगीकारू शकतात किंवा करू शकतात.
अगदी नीताजी, मी असं सुद्धा बघितलेलं आहे की आता सध्या बैठ्या अवस्थेमध्ये सुद्धा सूर्यनमस्कार करता येतात.
हो, चेअर योगा म्हणतात त्याला.
हे सुद्धा
येस, चेअर योगा जे आता आम्ही डेव्हलप केलंय. चेअर योगा हे खास करून कॉर्पोरेट म्हणजे जे संगणकासमोर जास्त वेळ बसून काम करतात त्यांच्यासाठी आम्ही चेअर योगा स्ट्रेट म्हणजे इन्क्लूड केलंय, कारण त्यांना दरवेळेस तेवढा वेळ नसतो, वेगळी मॅट आणावी, वेगळी जागेत जावं असं शक्य नसतं. त्यामुळे त्यांनी जागेवर चेअरवर बसून काही स्ट्रेचिंग केल्या, काही व्यायाम केले किंवा इव्हन प्राणायामही केले किंवा डोळ्यांचे काही चक्षु संचालनासारखे व्यायाम केले.
अगदी सूर्यनमस्कार मी मगाशी म्हणाल तसं सूर्यनमस्कार सुद्धा त्याला पर्याय दिलेला आहे, म्हणजे तुम्ही खुर्चीमध्ये बसून सूर्यनमस्कार काढू शकता असं वेगळ्या पद्धतीने.
हो, सूर्यनमस्कार करू शकतात. इव्हन जे संधिवाताचे रुग्ण आहेत, ज्यांना खाली मॅटवर बसता येत नाही, असे लोक चेअरवर बसून सुद्धा योगासनं किंवा सूर्यनमस्कार करू शकतात.
बरोबर.
त्याला चेअर सूर्यनमस्कार म्हणतात. तोही खूप चांगला प्रकार आहे.
अगदी
म्हणजे आपण जशी मर्यादा आहे त्याला अनुसरून त्यामध्ये आपण मॉडिफिकेशन केलेले आहेत सध्या योगामध्ये.
अगदी बरोबर. नीताजी, आपण आता बरोबर, तुम्ही आता हे सगळं सांगताय, पण मला एक असा म्हणजे एक अशी शंका येते की जगभरामध्ये म्हणा किंवा आता भारत जननी आहे योगाभ्यासाची, आपल्याकडे म्हणा, आपण या चळवळीतून खरोखर जागृत होत आहोत का?
ज्याची जशी गरज आहे तसं तो करू शकतो.
म्हणजे भारतीय योग परंपरेचा जो एक सुप्त भाग आहे, ज्याला आपण डॉर्मंट भाग म्हणतो, तो जागृत नेमका होतोय का, की अजूनही आपण फक्त आसनांपुरतेच मर्यादित आहोत? म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे योग आपण सर्वंकष पद्धतीने स्वीकारलेला आहे का?
हे पहा, आसन हे योगा पतंजल ऋषींनी योगाच्या काही पायऱ्या सांगितलेल्या आहेत. जसं यम नियम नंतर आसन प्राणायाम ही चौथी आणि तिसरी आणि चौथी पायरी आहे. त्याच्यानंतरही प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी अशा काही पायऱ्या आहेत. पण सामान्य लोक हे फक्त आसन आणि प्राणायाम याच्यामध्येच अडकून बसलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे त्यांना असं वाटतं योग म्हणजे फक्त आसन आणि प्राणायाम आहे. पण ही का इन्क्लूड केलं योगामध्ये पतंजल ऋषींनी, कारण ह्या सुरुवातीच्या पायऱ्या आहेत, ही पूर्वतयारी आहे पुढच्या ध्यानाच्या किंवा प्रत्याहाराच्या क्रियेसाठी.
तर ही जर आपण व्यवस्थित नीट केली, जर तुम्ही आसनाद्वारे शरीराला स्टेबल करू शकलो, प्राणायामाद्वारे तुमचे फुफ्फुस शुद्ध करू शकलो किंवा मनावर नियंत्रण मिळवू शकलो, तर पुढच्या पायऱ्या आपल्याला करायला सोप्या जातात. त्यामुळे तिथेच आपण अडकून न बसता पुढच्या अभ्यासही करायला पाहिजे.
अगदी नीताजी, आपण खरं सांगितलं. तर आपण ही चर्चा अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत, तुमच्याकडनं मार्गदर्शन घेत राहणारच आहोत. त्यापूर्वी घेऊया एक विश्रांती.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण. क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता आणि पुनःप्रसारण दर सोमवारी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
नीताजी, मुलाखतीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. हां, भारत ही एक योगामधली सॉफ्ट पॉवर आहे, सुप्त शक्ती असं म्हटलं जातं. तर मग भारत सॉफ्ट पॉवर म्हणून योगाचा वापर करू शकतो, त्यासाठी आपण नेमकी कोणत्या प्रकारची धोरणात्मक पावलं उचलायला हवीत? यासाठी भारतातले योगगुरू म्हणा किंवा मग वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था आहेत, तुम्ही आता मगाशी उल्लेख केला, ह्या आंतरराष्ट्रीय पातळीवरती एकसंध भूमिका त्यांना घ्यावी लागेल असं आपल्याला वाटतं का? योग भारताची सुप्त शक्ती आहे, तर मग हे सामर्थ्य पूर्णपणे जागृत करण्यासाठी सरकार, समाज आणि योगगुरू यांनी नेमकं काय करायला हवं?
नक्कीच सर. ॲक्च्युली मी आत्ताच बोलले तसं की योग ही भारतीय संस्कृतीने जगभराला दिलेली देणगी आहे. त्यामुळे ही आपली भारताची जबाबदारी आहे की आपण या योगाला चांगल्या प्रकारे विश्वाच्या कल्याणासाठी कसं वापर करून घेऊ शकतो. त्यामुळे जे वेगवेगळे योग संस्था आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारचे हेवे दावे न करता एकत्र यावं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर एकत्र येऊन काम करावं आणि विश्व कल्याणासाठी जे जे खूप चांगले प्रयोग किंवा खूप चांगले उपाय किंवा इफेक्ट हे योगाचे आहेत, इव्हन शरीरावर तर आहेच आहेत, पण मनावर म्हणा किंवा इव्हन जो एक मस्क मुलर नावाचा एक इंग्रजांच्या काळामध्ये एक अधिकारी येऊन गेला, जो की भारतावर अपॉइंट केला होता त्यांनी.
बरं.
तर त्यांनी एक पुस्तक लिहिलं, what India can teach us म्हणून. तर त्या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलंय की जर तुम्हाला मानसिक शास्त्र किंवा मनाचं शास्त्र शिकायचं असेल तर तुम्हाला भारताकडे येण्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये. इव्हन आपले स्वामी विवेकानंदही म्हणतात की जर जगाला अध्यात्म शिकायचं असेल किंवा मनाचं रहस्य शिकायचं असेल, ते गूढ शिकायचं असेल, तर तुम्हाला भारताकडेच यावं लागेल, त्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये. कारण योगशास्त्रच असं एकमेव शास्त्र आहे की ज्याच्यामध्ये सविस्तर मनाचा अभ्यास लिहिलेला आहे किंवा वेगवेगळे स्तरं लिहिली आहेत मनाची आणि त्याचे उपाय लिहिले आहेत.
की ते डिस्टर्ब झाल्यावर कसं होईल. तर ही माझ्या मते तुम्ही कुठल्याही प्रकारचा इगो किंवा अहंकार न ठेवता की मी विश्वगुरु होईल की नाही होईल किंवा काय होईल, पण ही एक आपली जबाबदारी समजून वेगवेगळ्या संस्थातल्या धर्मगुरूंनी एकत्र यावं. त्याचबरोबर पॉलिटिकल किंवा राजकीय पक्षांनी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी मॅन्डेटरी म्हणजे सक्तीनं करायला पाहिजे. शाळेमध्ये तुम्ही सक्तीनं योगाचा एक पिरियड किंवा एक लेक्चर सक्तीनं घ्यायलाच पाहिजे. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की माझे काही सहकारी हे दुसऱ्या देशामध्ये आहेत, पाश्चिमात्य देशामध्ये आहेत, तिथे ते अपॉइंट केलेले आहेत ॲज अ योगा टीचर शाळेमध्ये. तर त्यांच्या शाळेमध्ये असं असतं की दर एक तासानंतर ते तिथं विद्यार्थ्यांना, आता तुम्ही सूर्यनमस्कार जसं चेअरवर बसून करता येतात तसं ते बेंचवर बसून काही स्ट्रेचिंग करून घेतात योगासनाच्या, प्लस प्राणायाम तिथे बसून करून घेतात. अनुलोम विलोम सारखा प्राणायाम असा आहे की जो एकाग्रता वाढवतो आणि बॅलन्स करतो, संतुलन करतो. भावनिक मेंदू असो किंवा जो लॉजिकल आणि रॅशनल मेंदू आणि इमोशनल ब्रेन म्हणू, यांच्यामध्ये बॅलन्स किंवा संतुलन करण्यासाठी अनुलोम विलोम प्राणायाम, अनुलोम आणि विलोम दोन्हीमध्ये बॅलन्स करण्याचं काम करतो. तर हे सगळे प्राणायाम किंवा हे सगळे स्ट्रेचिंग ते दर तास सुरू होण्याच्या आधी विद्यार्थ्यांकडून करून घेतात. हार्डली 5 ते 10 मिनिटं वेळ लागतो याला, पण त्यांनी ते सक्तीनं करून घेतलंय. तसं आपण राजकीय पक्षांनी किंवा आत्ताच्या ज्या नेत्यांनी त्यांनी हे सगळं सक्तीनं करायला पाहिजे हॉस्पिटलमध्ये. कारण हॉस्पिटलमध्ये असे काही आजार असतात की ज्यांना पूर्ण उपाय नसतोच, म्हणजे ते कधीच बरे होणारे नसतात, जसं ऑन्कोलॉजी डिपार्टमेंटमध्ये कॅन्सर असो किंवा असं. जर त्यांच्यासोबत त्यांना योग प्रणालीतले काही आसनं प्राणायाम करायला लावले तर त्यांचा स्वीकार वाढेल त्याच्यासाठी. म्हणजे हे आजार.
अगदी नीताजी, तुम्ही योग्य बोललात. मला एक सांगा की योगाभ्यासाचा मूळ गाभा म्हणजे स्वओळख आहे, स्वनियंत्रण आणि समत्व या मूल्यांवर आधारित आहे हा गाभा. तर ही जी मूल्य आहेत ही भारताला एका नेतृत्वदायी भूमिकेमध्ये पोहोचवू शकतात का? म्हणजे थोडक्यात जर सांगायचं झालं तर योगाच्या माध्यमातून आपण म्हणजे भारत जागतिक आरोग्य आणि मानसिक स्वास्थ्य क्षेत्रामध्ये आणि एकंदरच गुरुस्थान घेऊ शकतो का?
नक्कीच सर. गुरुस्थान म्हणजे आपण गुरु म्हणून काही अहंकार न बाळगता की आम्ही गुरु झालो कुठल्या जगातल्या सगळ्या यांचा असं, किंवा आम्हाला ज्ञान देण्याचा अधिकार आहे असा प्रकारचा अहंकार न मिळवता फक्त ही आपली एक जबाबदारी आहे या दृष्टीने जर त्यांनी पाहिलं तर खरंच योगशास्त्र हा परिपूर्ण शास्त्र आहे. म्हणजे शरीरासोबतच मनावर विजय पळवण्यासाठी, विजय मिळवण्यासाठी, समत्व निर्माण करण्यासाठी. आता फक्त आसनाचा विचार केला तर आसनाच्या परिणामाचं सूत्र पतंजली योग सूत्रामध्ये दिलं आहे की तो द्वंद्व नभिकाता, म्हणजे सगळ्या प्रकारचे द्वंद्व आपल्या मनातले ते ब्रेक करतोय आसनं. त्याचप्रमाणे प्राणायामाच्याही सूत्रामध्ये खूप चांगलं सांगितलं की संतुलन जर आपल्या मनात निर्माण करायचं असेल तर प्राणायामाशिवाय दुसरा काही उपाय नाहीये, कारण आपण श्वासाच्या मदतीनं मेंदूवर नियंत्रण करू शकतो. श्वासाचं जे रेस्पिरेटरी सेंटर आहे ब्रेनमध्ये, त्याच्याच बाजूला लिम्बिक सिस्टीम म्हणून आहे, जी की भावना नियंत्रण करणारी आहे. तर आपण श्वासाच्या मदतीनं भावनेवर नियंत्रण मिळवू शकतो प्राणायामाच्या मदतीने. तर या प्रकारे आपण सगळ्याच गोष्टीवर खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो. आत्ताच्या जे बर्निंग प्रॉब्लेम्स आहेत, तणाव म्हणा, स्ट्रेस, डिप्रेशन वगैरे, कोण वेगवेगळ्या नावाखाली जे काही तणावाचे प्रकार चालू आहेत, तर जर त्याला उत्तर द्यायचं असेल तर आपल्याला योगाशिवाय पर्याय नाही.
अगदी नीताजी, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी एक ध्येय ठेवलेलं आहे की 2047पर्यंत आपल्याला विकसित भारत घडवायचा आहे. तर 2047पर्यंतचा हा जो काळ आहे तो अमृतकाळ आहे आणि हा अमृतकाळ म्हणजे ही विकसित भारताच्या दिशेने जी वाटचाल आहे त्या वाटचालीच्या केंद्रस्थानी भारताची तरुण पिढी आहे. नरेंद्र मोदी साहेब नेहमी हे सांगत असतात. आता ही भारतीय तरुण पिढी योगाभ्यासाच्या या सुप्त शक्तीची खरी ओळख करून घेत आहे का, असं वाटतंय का तुम्हाला की त्यांची ओळख अजूनही वरवरच्या स्वरूपाची आहे? कारण त्यांनी जर ही ओळख चांगल्या पद्धतीने करून घेतली तर नरेंद्र मोदींना जी एक वाटचाल अपेक्षित आहे 2047पर्यंतची, त्याला चांगल्या प्रकारची चालना मिळू शकते या योगाभ्यासाच्या माध्यमातून. काय म्हणता येईल?
बरोबर. जशी आपल्याला अपेक्षित आहे, माननीय पंतप्रधानांना म्हणा किंवा एक योग शिक्षक किंवा आपल्याला जशी तरुण पिढीकडून अपेक्षा आहे की त्यांनी योगाभ्यास करावा, त्यासाठी काही अडचणी येत आहेत, ज्याला इव्हन योगसूत्रामध्ये पण अंतराय म्हटलेलं आहे. अंतराय म्हणजे तुमचा योगाभ्यास खंडित करण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये आपण यश नाही मिळत यासाठीची काही कारणं आहेत. जसं की त्यांनी दिलेलं आहे, 9 अंतराय दिलेले आहेत योगाभ्यासाची. तर त्यातलं पहिलं आहे आळस, दुसरं आहे शंका म्हणजे संशय, तिसरं म्हणजे श्रद्धा कमी असणं, तिसरं म्हणजे अशा म्हणजे आळस केल्यामुळे एकंदरीत तरुण पिढीला हे खूप बोरिंग वाटतं कदाचित योगासन. जसं जिममध्ये व्यवस्थित बॅकग्राऊंडला म्युझिक असतं आणि फोर्सफुल काही ऍक्टिव्हिटी केल्या जातात, तेवढ्या योगासनामध्ये केल्या जात नाही. त्यामुळे थोडंसं यंग पिढीला ते बोरिंग वाटू शकतं किंवा त्यांचं शंका.
मनापेक्षा शरीराकडे लक्ष देण्याची प्रवृत्ती जास्त असते तरुणाईमध्ये, नाही का?
बरोबर. आणि त्यांना शंकाही असते योगाबद्दल की खरंच योगा म्हणजे काही जसे सिक्स पॅक्स आपले जिममध्ये तयार होतात तसे योगामध्ये होणारच नाही काही, हे नक्की आहे. कारण दोघांचे इफेक्ट मसल्सवर वेगवेगळे आहेत.
बरोबर
जिममध्ये आयसोमेट्रिक चेंजेस होतात मसलमध्ये, म्हणजे मसलचा आकार वाढतो, त्याचे सिक्स पॅक्स होतात. मात्र योगामध्ये फ्लेक्झिबिलिटी वाढते मसलमधली, तर तशी फ्लेक्झिबिलिटी नकोय लोकांना आणि ती मसलचा शेप वेगळा हवाय, त्याच्यामुळे तो मस्क्युलर जी बॉडी असते ती दिसण्याकडे ओढ जास्त असतो लोकांचा. मी असं म्हणत नाही की जिम वाईट आहे, प्रत्येकाचे फायदे वेगळे आहेत, जिमचे वेगळे आहेत, योगासनाचे वेगळे आहेत, त्यांचं त्यांचं तिथे तिथे चेंजेस वेगळे होतात मसल्समुळे.
बरोबर.
पण लोक का योगाकडे जात नाहीये किंवा आपल्याला जो अपेक्षित रिझल्ट आहे तो का भेटत नाही याबद्दल आपण चर्चा करत आहोत. तर त्यांना तशी एक शंका आहे की योगामुळे ते एक भेटणार नाही किंवा त्यांची श्रद्धा कमी आहे किंवा त्यांना योग्य मार्गदर्शन भेटत नाहीये. म्हणजे योग शिक्षक हवा तसा परिपूर्ण आहे असं मला नाही वाटत सगळ्याच जागी. म्हणजे आज आम्ही योगा टीचरचा जो कोर्स चालवतो त्याच्यामध्ये जो योगा टीचर आम्ही तयार करतो तो त्याला पूर्ण शरीराची माहिती असणं, म्हणजे शरीरशास्त्र चांगल्या प्रकारे माहिती असणं आवश्यक आहे, जे की सगळीकडे चालत नाही. म्हणजे थोडंफार कुठेतरी पाहून काय कोणता तरी कोर्स करून योग शिक्षक तयार होतात आणि ते शिकवायला जातात लगेचच्या लगेच, ते चुकीचं आहे.
अगदी अगदी बरोबर.
इव्हन बरेच जण जे टीव्हीवर व्हिडिओ पाहून.
तुम्ही हा जो मुद्दा सांगितला की हे चुकीचं आहे, पूर्णपणे ज्ञान प्राप्त केल्याशिवाय प्रशिक्षकांनी सुद्धा प्रशिक्षण देऊ नये. आपल्याला थोडासा वेळ कमी पडतोय नीताजी.
बरोबर.
आपल्या भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की योग कर्मसु कौशलम, म्हणजे आपल्या कर्मामध्येच कौशल्य साधणं हाच एक प्रकारे योग आहे.
बरोबर.
आता भगवद्गीतेमध्ये ही जी आपली परंपरा सांगितलेली आहे, या परंपरेतून आपल्याला आजच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचा जो संकल्प आहे, जी संकल्पना आहे एक पृथ्वी एक आरोग्य, तर या दिशेने आपल्याला वाटचाल करायची आहे. त्यासाठी ज्ञानोबा माऊलींचा एक विचार आहे, तो जर आपण आत्मसात केला तर आणखीन सोन्याहून पिवळं होईल. तो विचार काय सांगतो की देहासी योग लावावा, मनासी ध्यान द्यावे. म्हणजे आत्मोन्नती साधण्यासाठी योग आणि ध्यान यांचा समन्वय साधला तर अतिशय उत्तम होईल. आज आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि छान चर्चा केली, छान माहिती मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले आभार. पुन्हा भेटूया नवीन मुद्द्यासह पुढल्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
तावदात्महितं कुर्यात् प्राणान्ते किं करिष्यति।
आत्मतत्त्वविषयकं परमार्थं ज्ञातुम् उद्युक्ताः अयि दर्शनप्रियाः सुदर्शनदर्शकाः।
नारायण दत्तेन सह वार्तावल्याः अभिनवस्य अङ्कस्य प्रस्तुतिम् आदाय लता वशिष्ठः अहमस्मि उपस्थिता।